नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोचीत गुरुचरित्र पारायणास सुरुवात. कोरोची येथील श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र, दिंडोरी प्रणित शाखा कोरोची यांच्या वतीने श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त श्री गुरुचरित्र पारायणास सुरुवात करण्यात आली. सदर पारायण 7 दिवस चालणार आहे. या काळामध्ये सकाळी श्री गुरुचरित्र वाचन व दुपारी श्री स्वामी चरित्र सारामृत, गणपती अथर्वशीर्ष, दुर्गा सप्तशती पाठ, मल्हारी सप्तशती सामुदायिक सेवा घेतली जाते. गुरुवार दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी श्री दत्त जन्मकाळ व दुपारी 4 वाजता पालखी सोहळा आयोजित केला आहे. तसेच शुक्रवारी 5 डिसेंबर 2025 रोजी सत्यदत्त पूजन व सकाळी 10 वाजता नैवेद्यार्तीने पारायणाची सांगता होणार आहे. तसेच दुपारी 12 वाजता महाप्रसादाचे आयोजन केले आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने करण्यात आले आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.